स्पष्ट मत लाईव्हला मी आत्ता एकोणीस तासापूर्वी टाकलेला व्हिडिओ आहे, पण मी आत्ता पाहिला. त्या व्हिडिओमध्ये टायटल आहे की महाविकास आघाडीच्या लोकांनी जरांगेच्या मेळाव्याला किंवा सभेला किती खर्च केला. चला म्हणलं कदाचित आपल्याला पण माहिती होईल की जरांगे पाटलांवर पैसे उधळणारी महाविकास आघाडी किती पैसे उधळायला लागली. नाही, शेवटपर्यंत आकडा कळलाच नाही. पण समाजाला मला हेच सांगायचं आहे. आता ताईंचं म्हणणं आहे, ताईंचं बरं का, ताईंचं असं म्हणणं आहे की मीडिया विकली गेलेली आहे, विकाऊ मीडिया आहे, जरांगे पाटलांना प्रश्न विचारत नाही. काय प्रश्न विचारत नाही? तर ज्या वेळेला मेळावा होता, आता तो व्हिडिओ खूपच जुना आहे बरं का, आता त्याचं कारण तुम्हाला नंतरचं नंतर सांगते, पहिले व्हिडिओ पूर्ण बघा. जेव्हा मेळावा होता भगवान गडावरचा का काय कुठला तरी असेल मेळावा होता, त्या मेळाव्याला जरांगे पाटील असं बोलले होते की कोट्यावधी लोक आले. म्हणजे ताईंचं असं म्हणणं आहे की त्यांना जनतेला दाखवून द्यायचं की माझ्या मागं लय लोक आहेत, तर आहेतच, जनतेला दाखवायची गरज नाही, कारण जनताच त्यांच्या मागं आहे. तर कोणत्या जनतेला जरांगे पाटील दाखवणार आहेत? अहो जनताच त्यांच्या पाठीशी उभी आहे आणि त्याचं प्रमाणपत्र भेटलं बरं का, जनता पाठीशी उभा आहे ह्याची पोचपावती भेटली जेव्हा अठ्ठावन्न लाख अठ्ठावन्न लाख नोंदी सापडल्या आणि आठ लाख प्रमाणपत्र पत्र घरात पोहोचले बरं का, गोरगरिबांनी त्याचा लाभ घेतला. ह्याच्यातच कळतं की जरांगे पाटलांचं कार्य ही एक निष्ठा आहे आणि जरांगे पाटील ही खरा माणूस आहे. पण चला, तुमच्या म्हणण्यानुसार मीडिया विकली गेली. मीडिया एकच आहे का हो? सोशल मीडिया फक्त एकच आहे का? कितीतरी चॅनल आहेत, कितीतरी न्यूज चॅनल आहेत. मग सगळे न्यूज चॅनल ही जरांगेनीच विकत घेतलेत का? कारण प्रत्येक पक्षाचं एखादं तरी न्यूज चॅनल असेल की. चला ठीक आहे, सगळे महाविकास आघाडीचेच आहेत का? म्हणे ती जरांगे पाटलांना आता काय काय विचारायचं होतं ऐका जरांगे पाटलांना की जरांगे पाटलांना असं काय विचारत नाही की सहा लाखच पब्लिक होते आणि तुम्ही एक कोटी कसं काय म्हणले? आता म्हणले म्हणजे काय झालं, म्हणू शकतात ना. आणि ह्याच्यावर मीडिया पण हसत असेल की अरे काय प्रश्न विचारायला सांगतीये की तुम्ही असं का बोलले? आपण शंभर असले तर हा आले दोनशे माणसं म्हणलं म्हणजे त्याच्यात गुन्हा आहे का? नाही ना. बरं, आता मला सांगा, तुम्ही तुमच्या स्वतःच्या अकाउंटचं नाव ठेवलंय स्पष्ट मत, म्हणजे जी आहे ती क्लिअर क्लिअर, त्याच्यात खोटेपणा काही नाही, स्पष्ट मत लाईव्ह. पण तुम्हाला कदाचित कळत नसेल लाईव्हचा अर्थ कळतो का? लाईव्ह म्हणजे चालू घडामोडी जे सध्या आहे ते. आता तुम्ही त्या व्हिडिओमध्ये म्हणलेले आहेत की जरांगेला मेळाव्याच्या वेळेस कोट्यावधी लोक आले म्हणला आणि जरांगे पाटील आणि सहाच लाख होते, तुम्ही मीडिया का विचारणार? आता मीडिया तुम्हाला तरी कुठं विचारायली की तुमच्या अकाउंटचं नाव स्पष्ट मत लाईव्ह आहे आणि दोन चार महिन्याखालचा हा जुना व्हिडिओ तुम्ही आता का टाकताय? कुठं विचारते? तुम्ही पण जनतेला फसवायले, दिशाभूल करायले तुम्ही तर जनतेची.
तुम्ही तर जनतेची दिशाभूल करायले, कारण लाईव्हचा अर्थ चालू घडामोडी, जे सध्या घडायले ते दाखवणे म्हणजे लाईव्ह. तुम्ही तर स्पष्ट मत लाईव्ह म्हणून टाकले म्हणजे तुम्हाला बरं ते असू देत. परत दुसरा पॉईंट, दुसरा पॉईंट कोणता सांगते की जरांगे पाटील झाडून पाकडून या, असं या, तसं या, समाजाला सगळे या, मेळाव्याला या, असं तसं म्हणत होते, तरी पब्लिक जास्त आलेलं नाही. जे आलेलं पब्लिक होतं, जे मेळाव्याला आलेलं पब्लिक होतं ते कुणाचं होतं? उद्धव ठाकरे साहेबांचं. म्हणजे जी ही महाविकास आघाडी आहे ह्यांचे सगळे कार्यकर्ते किंवा ह्यांचेच लोक होते महाविकास आघाडीचे. आता एक पॉईंट देते तुम्हाला, सहा लाख लोक मेळाव्याला आलते अंदाजे असं म्हणणं आहे, कोट्यावधी नव्हते, सहा लाख. आणि ते आलेले पब्लिक सुद्धा गोरगरीब मराठा नव्हता किंवा खरा मराठा नव्हता, बरोबर. मग कुठल्या धर्मातला कुठल्या जातीतला होता हो जी लोक आलते? ते भाजपचे काय सॉरी महाविकास आघाडीचे लोक होते. मग जी महाविकास आघाडीच्या लोकांना धर्म जात नाही का कुठलाच? नाही, मराठा नव्हता असं तुम्ही म्हणले, खरा मराठा, मग डुप्लिकेट मराठे होते का ती? बरं असोत. आता दुसरा एक पॉईंट बघा, महाविकास आघाडीचे सहा लाख लोक, महाविकास आघाडीचे, फक्त महाविकास आघाडीचे सहा लाख लोक फक्त मेळाव्याला आलते. हं? एक विचार करा, जर सहा लाख लोक मेळाव्याला आले तर प्रत्येक कुटुंबातला एक एक व्यक्ती धरा महाविकास आघाडीचा, प्रत्येक कुटुंबातला, मग प्रत्येकाच्या घरात तीन चार तीन चार लोक असतीलच. आता प्रत्येकाच्या घरात तीन चार लोक म्हणले तर साहित्रिकुम सहा एक सहा, सहा दोन्ही बारा, साहित्रिक अठरा लाख. किती पब्लिक? तीन तीनच धरा, दोन दोन तीन तीन, बाकीचं सोडा. अठरा लाख लोक हे महाविकास आघाडीचे झाले. म्हणजे त्यांच्या घरातले दारातले सगळे समजून, जास्त मी धरत नाही, नऊ दहा तर धरतच नाही कुटुंबात, तीन तीनच धरा. तीन तीन म्हणजे घरी तीन नाही बरं का, मी घरचे दोनच धरले आणि तिथं आलेले सहा लाख, साहित्रिकुम अठरा. तर जर अठरा लाख लोक महाविकास आघाडीचे आहेत तर महाविकास आघाडी पडली कसं काय? कारण सगळे जे महाविकास आघाडीला मतदान करणारे सगळे लोक तिथे गेलेले नसणार, कारण कुणाच्या अडचणी, घरगुती अडचणी सगळे, कारण मेळाव्याला एवढं कोण झाडून पाकडून जात नाही जेवढे मतदान करायला जातात तेवढे. मग जर सहा लाख लोक महाविकास आघाडीचे होते तर महाविकास आघाडी पडणं शक्य आहे का? म्हणजे ह्याचा अर्थ काय होतो, तर सहा लाख लोक गेलते, त्याच्यातले एक असतील एखादा लाख महाविकास आघाडीचे राजकारणी लोक, पण बाकीचा समाज हा खरा मराठा गोरगरीब निष्ठावंत मराठी होती.
आणि परत आता ह्या मॅडमचं म्हणणं आहे की मीडिया का विचारत नाही. अरे ते मीडियाला पण कळत असेल, अरे हा काय प्रश्न आहे का विचारायचा? मीडिया पण हँग होत असेल. आणि विकली मीडिया म्हणतात तर एक दोन तीन मीडिया विकू शकतात. आत्ता सोशल मीडियावर न्यूज फक्त एक आणि दोनच मीडिया आहेत का हो? कितीतरी मीडिया आहेत न्यूज देणाऱ्या. मग बाकीच्या तरी मीडिया आता विरोधातल्या असतीलच की, महाविकास आघाडीच्या काही विरोधातल्या मीडिया असतील की, मग त्या बी का नाही प्रश्न विचारत? साधी गोष्ट आहे, आरोप करताना विचार केला पाहिजे. त्या तरी मीडियाने प्रश्न विचारायला पाहिजे होते, जरांगे पाटलांवर आरोप करायला पाहिजे होते, नाही केले. आता दुसरी गोष्ट, ह्या मॅडमचं आणखीन मागच्या एका व्हिडिओत बघितलं होतं की फडणवीस साहेबांकडं पावर आहे, सत्ता आहे आणि जनतेचा सपोर्ट आहे, तरीसुद्धा फडणवीस साहेब ह्याला काय भुकायचंय ती भुकू दे म्हणतात, जरांगे पाटलांना काही बोलत नाहीत. फर फडणवीस साहेबांकडं मान्य आहे, सत्ता आहे, पावर आहे, पण जरांगे पाटलांना पब्लिकचा सपोर्ट आहे आणि जरांगे पाटील सत्तेच्या मार्गानं चालतात म्हणून फडणवीस साहेब बोलत नाहीत. कारण त्यांना पण चांगलं माहिती आहे की जरांगे पाटील हे चुकीचे नाहीत, तर आपण कुठल्या पॉइंटवर आणि कुठल्या शब्दावर त्यांना बोलायचं. आता फडणवीस साहेबांचं सांगितलं, पण जरांगे पाटलांच्या तर मोठ मनाचा मोठेपणा बघा. तुम्ही स्वतः एवढं खोटं बोलते, जनतेची दिशाभूल करते, जरांगे पाटलांना शिवीगाळ करतेत, नको नको ते बोलतेत. जरांगे पाटलांकडे सत्ता नसली तरी पॉवर आहे आणि पब्लिकचा सपोर्ट आहे, तरी सुद्धा जरांगे पाटील गप्प राहतात. तुम्हाला काय बोलतात का? नाही ना. तो त्यांच्या मनाचा मोठेपणा आहे, त्यांना माहीत आहे सत्य आज ना उद्या बाहेर येणार आहे, आज ना उद्या बाहेर येणार आहे. आता मी नाही, माझा शब्दच आहे, तुम्ही दुसऱ्या गोष्टीवर बोलले तर मी तुम्हाला काही बोलणार नाहीच, पण जरांगे पाटलांचा विषय काढला तर माझे उत्तर येणारच. कारण तुम्ही ते सुषमा अंधारेवर बोलले, संजय राऊतवर बोलले की त्यांना तुम्ही सोबत घेऊन जायचं होतं, मी काय बोलले का? नाही. पण जेव्हा एकोणीस तासापूर्वीचा व्हिडिओ बघितला, टायटल पाहिलं जरांगे पाटलांचं, तेव्हाच मी बोलले. आणि मी हे आधी पण सांगितलं, ज्या ज्या वेळेला तुम्ही जरांगे पाटलांवर बोलणार तेव्हा. आणि आता राहिली गोष्ट जरांगे पाटील जनतेची कशी दिशाभूल करतात. अहो ज्या घडामोडी लाईव्ह आहेत जरांगे पाटील त्याच्यावरच चालतात. जनतेची दिशाभूल तर तुम्हाला हा एकोणीस तासापूर्वी जरांगे पाटील पाटलांना कुणी किती खर्च केला हा व्हिडिओ सोडायला तुम्हाला टाईम भेटला. पण पौंड पौंडमध्ये तुम्ही हिंदू धर्माचं संरक्षण करताय, तुम्ही हिंदू धर्म पुढं चालवण्याचा प्रयत्न करताय, हिंदू धर्माला मानताय, तर पौंडमध्ये, बरोबर आहे का, पौंडमध्ये एक मुस्लिम माते फिरू लिंग पिसाट पोरगा तिथं आला, देवीवर मुतला, आणि मुतलाच नाही तर पुढं सुद्धा त्यानं घाण कृत्य केलं.
मग तुम्हाला तो व्हिडिओ तुमच्या स्पष्ट मत लाईव्हवर, तो तर कालचा आहे, चालू घडामोडी आहे, परवाचा व्हिडिओ आहे, लाईव्ह व्हिडिओ, चालू घडामोडीतला व्हिडिओ आहे. तुम्हाला वाटलं नाही? तुम्हाला सहा महिन्याखालच्या मेळाव्याचा व्हिडिओ जरांगे पाटलांच्या विरोधातला सोडायची इच्छा झाली स्पष्ट मत लाईव्हला. जरांगेच्या जरांगे पाटलांच्या विरोधातला सहा महिने चार पाच महिने झाले असतील मेळाव्याला, तो व्हिडिओ तुम्ही टाकू शकताय. तुम्ही दुसरीकडे इकडं लाईव्ह घेऊ शकताय दुसऱ्या विषयावर. तुम्ही स्वतःला हिंदू धर्माचं संरक्षण करते, हिंदू धर्माशी एकनिष्ठ आहे, हिंदू धर्म वाढवण्याचं कार्य करते म्हणताय ना, मग का त्या भिले का तुम्ही? का नाही टाकला? का नाही टाकला? मला काय वाटायला अंदाज, तो पोरगा ना तुमच्या पक्षातला असणार आहे कदाचित. कारण तुमच्या पक्षात किती जरी गुन्हेगार सापडले, काय झालं ना, तर तिथं तुमचा विरोध होत नाही. टाकायला पाहिजे होता ना. हिंदू धर्माच्या देवी देवतावर इतकं गलिच्छ प्रकारचं कार्य त्या पोरानं केलंय, तुम्हाला नाही वाटलं स्पष्ट मत लाईव्हला मग टाकावा तो व्हिडिओ? तुम्ही फक्त रील्स सोडली, पण तुम्ही लाईव्हला नाही. तुम्ही प्रत्येक वेळा जरांगेनं असं केलं, जरांगेनं असं लाल बबुला होताय ना, काय अकांद तांडव लावला, अकांद तांडव लावला. आता ह्या पोरानं केलेलं काही कौतुकास्पद गोष्ट आहे का? का नाही त्याच्यावर बोलले की अकांद तांडव ह्या लोकांनी लावलेलं आहे? का नाही बोलले? तुम्ही धर्माचं पालन करते समजताय स्वतःला, मग तुम्हाला आपल्या धर्मातली देवता एवढी महत्वाची नाही वाटली का हो, जेवढं जरांगे पाटलाच्या गोष्टी महत्वाच्या वाटतात तुम्हाला? हां, म्हणजे जनतेला कोण फसवतं ना हे सगळं पब्लिकच्या लक्षात आलं. आणि झालं, राहिला प्रश्न आता जरांगे पाटलांनी मेळाव्याला या, ह्याला या, त्याला या, पैसे पाठवायचं, वरडून वरडून बोलवायचं, आणि तरी पण जास्त पब्लिक येत नाही. सहा लाख, अरे सहा लाख पब्लिक नाही. ज्या वेळेला तुम्ही आंदोलन स्वतः केलं त्याच्या पंधरा दिवसांना महिन्यांना आधी आम्ही वाट बघत होतो, ओरडून ओरडून सांगत होते की अन्याय होणाऱ्या महिलांसाठी आम्ही आंदोलन करायलो, अन्याय होणाऱ्या महिलांसाठी मी आंदोलन. ठीक आहे ना, बाकीच्याच सोडा, तुम्हाला मीडियाने सपोर्ट नाही केला, कुणीच नाही केला, पण ज्यात तुम्ही खरं बोलताय ही पब्लिकला जर पटत असतं तर कमीत कमी पंधरा वीस लोक तरी एक दिवशी तरी जमले असते ना, पंधरा वीस महिला तरी की हो आमच्यावर पण झालाय अन्याय म्हणून, किंवा पंधरा वीस लोक तरी तुमच्या आंदोलनाला जमायला पाहिजे होते हो. लाखावर सोडा, शंभरावर पण सोडा, पंधरा वीस म्हणते मी. ह्याच्यातच जाणून घ्यायचं असते हो की आपलं म्हणणं पब्लिकला किती पटतं. तुम्ही एक महिला आहेत किंवा तुमच्या मागं मीडिया नाही किंवा कुठली सत्ता नाही किंवा पद नाही म्हणून जनता तुमच्या पाठीमागं नाही, तर तुमचं कार्य गलिच्छ आहे. तुम्ही खोटं बोलतेत, तुम्ही जनतेची दिशाभूल करतेत, ही जनता सगळ्यांनी ओळखून घेतलेलं आहे. आणि आत्ता आत्ता लाईव्ह अठ्ठावन्न लाख नोंदी निघाल्या, हे नाही तुम्ही लाईव्ह सांगितलेलं. सत्तेच्या मार्गाने चालताय ना तुम्ही. आठ लाख प्रमाणपत्र घरापर्यंत पोहोचले हेही तुम्ही नाही सांगितलं. वा. आणि कधी मेळाव्याचे जुने व्हिडिओ तुम्ही आत्ता टाकायला लागले, जुने व्हिडिओ.
आश्चर्याची गोष्ट आहे. अहो, बाकीचं जाऊ द्या, तुम्ही ती संतोष भैया देशमुखाचा काही काही वेळा मुद्दा घेताय, मी ह्याच्या आधी पण सांगितलं. अरे गर्व करण्यासारखे नाही तर खरंच गर्व वाटावा असा त्या पुरीनं मार्क घेतले. आपले परत एकदा कौतुक करते आपले मुख्यमंत्री साहेब शिंदे साहेब. शिंदे साहेब, आम्ही मनातून सांगते की खरंच तुमच्यासारख्या मुख्यमंत्र्याची गरज आहे. ते शिंदे साहेबांनी तिला कॉल केलाय अभिनंदन म्हणून. एवढंच नाही, सुप्रियाताई सुळेंनी पण कॉल केला. हं? तुम्ही एक व्हिडिओ नाही टाकू शकले तिच्या सांत्वनाचा किंवा तिचे की बाई तू आयुष्यात अशी यशस्वी म्हणून. तुम्हाला ती गोष्ट नाही महत्त्वाची की एखाद्या लेकरानं एवढ्या मेहनतीनं आणि मेहनतीनं सोडा एवढ्या संघर्षातून डोक्यावरून बापाचं छत गेलेलं मोठं दुःख होतं. बाप आजारानं गेला असता दुसऱ्या कारणानं तर वाईट वाटलं नसतं, पण इतक्या विकृत कृप कृतीने तिच्या वडिलाला मारलं, डोळेसमोर आपल्या बापाला कसं मारलं, ही व्हिडिओ फोटो व्हायरल झालेले. तिची मानसिक स्थिती एवढी खराब असताना सुद्धा तिने एवढी टक्केवारी घेतलेली आहे. सगळा महाराष्ट्र कौतुक करतो, पण तुम्हाला असं नाही वाटलं का त्या पुरीच्या कौतुकाचा एक व्हिडिओ टाकाय टाकावा? नाही, तुम्ही सत्याच्या मार्गाने चालताय म्हणे, तुम्हाला पण गर्व आहे, तुम्हाला पण हमदर्दी आहे म्हणा ना संतोष भैयाच्या कुटुंबाची. ही तुमची हमदर्दी. दुसऱ्याला नावं ठेवताना ना स्वतः आपण काय आहोत हे एकदा स्वतःला विचारा. आता बोलण्यासारखे विषय माझ्याकडं भरपूर आहेत, पण मी काही स्क्रिप्ट लिहित नाही. तुमचा व्हिडिओ बघितला ना, त्याच्यातले फक्त काही पॉईंट राहतात लक्षात, तेवढंच बोलते. कारण माझं बोलणं स्क्रिप्टेड नसतं आणि तेवढा स्क्रिप्टेड बोलणे इतका वेळ नसतो. पण वेळोवेळी जरांगे पाटलांवर भुंकण्यापेक्षा तुम्ही समाजसेवक आहेत, तुम्ही समाजसेवक आहेत. फक्त एखाद्याच व्यक्तीवर खोटं दाखवून भुंकण्यापेक्षा आत्ता सध्या समाजात काय चाललंय ना, जरा तिथं लक्ष द्या आणि त्याच्यावर बी बोला. बाकी काय नाही, आपली दुश्मनी नाही. मी पहिलं सांगितलं, आपले वैचारिक वाद आहेत आणि स्वतःचं मत मांडण्याचा हा प्रत्येकाला अधिकार आहे. जर सोशल मीडियावर पुढचा व्यक्ती चुकीचा वाटत असेल तर ते सांगण्याचा अधिकार आहे, पण त्याची भाषा योग्य असणं ही गरजेचं आहे. आपल्याला कुणाला शिवीगाळ करण्याचा अधिकार नाही बरं का, संविधानानंही दिलेला नाही. आपल्याशी जर कोण सभ्य भाषेत बोलत असेल तर त्याचं उत्तरही आपण सभ्य भाषेतच द्यायला पाहिजे. कळलं?